नमस्कार, राम राम सर्वांना, जय शिवराय, जय भीम. बघा मित्रांनो, आज आपल्याला एक अशा विषयावरती भाष्य करायचं आहे. त्या विषयावरती भाष्य कोणी केलंय अथवा नाही हे माहिती नाही, पण एक नवीन विषय मांडायचा प्रयत्न करतोय. काही लोक महाविकास आघाडीची काही असतील किंवा आपले महायुतीची काही असतील, ह्या सर्वांसाठी एक कॉमन विषय आजचा. ते म्हणजे बघा, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरेची शिवसेना आणि काँग्रेस, ह्या तिघात नेमकं चाललंय काय, हा महत्वाचा मुद्दा. आणि त्यानंतर ह्या राजकीय पार्श्वभूमीवरती बरमुडा ट्रायंगल म्हणून शरद पवारांची ओळख ही राजकारणामध्ये आहे. कारण भाऊ तोरसेकरांच्या विश्लेषणामध्ये ते वारंवार शरद पवारांना बरमुडा ट्रायंगल म्हणतात. आता हा बरमुडा ट्रायंगल काय माहिती आहे मित्रांनो, एक समुद्रामधील एक असं स्थान आहे, त्या ठिकाणाच्या वरून तर कुठलंही विमान असेल काही असेल गेलं तर ते ट्रायंगल उतर आतमध्ये ओढून घेत आहे. असंच ज्याच्या डोक्यावरती शरद पवारांचा हात असतो तो आपोआप भस्म होतो. आपण त्याला बघा मागच्या काळामध्ये देवाच्या काळात त्याला भस्मासूर म्हणायचं. ज्यांच्या डोक्यावरती भस्मासूर हात ठेवेल त्यांना हात ठेवला रे ठेवला तर त्या ठिकाणी भस्म होऊन जातो, त्याचं अस्तित्व संपतं. असंच पवारांचं आहे. ज्यांच्या डोक्यावरती पवारांनी हात ठेवला, ज्यांचा हात पकडला, ते सगळे भस्म होतात आपोआप कालांतराने. आणि ते एक बरमुडा ट्रायंगल पण आहे. कुणी यांच्या सहवासामध्ये आले तर ते कधीच त्यातनं बाहेर पडत नाहीत, ते त्यातून बाहेर पडतात. हे असा विषय आहे, विषय खोल आहे, म्हणून हे पृथ्वी गोल आहे. बघा मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. ह्या राजकारणाच्या पार्श्वभूमीमध्ये सगळ्यात महत्वाचे बघा आरोप असतील, प्रत्यारोप असतील, हे एकमेकावरती हे लोक करतात, ते केल्याशिवाय यांना सकाळचं जेवण जात नाही. आणि हे प्रमाण कुठे आहे म्हटलं तर हे प्रमाण जास्तीत जास्त उबाठा सेनेमध्ये दिसून येतं प्रामुख्याने. तुम्ही बघून घ्या, ह्या पाच सहा महिन्याच्या राजकारणामध्ये सगळ्यात जास्त वहापोह जो असेल किंवा छाती बडवून उदा उराडा असं बदडून जे कोणी लढायचं नाटक करते ते म्हणजे उबाठा. सकाळी सकाळच्या नऊच्या भोंग्यानं सुरुवात होते ते रात्री स्वीट डिश देऊनच ते बंद होतं. जो पराक्रम, जो यांचा क्रम असतो बोलायचा, हा जो चालू होतो तर ते थांबायचं नावच घेत नाही. खोटं बोल पण रेटून बोल, ते कसे का असणार, फक्त रेटून बोलायचं, लॉजिकचा कुठलाही त्याला संबंध नाही, सत्यता काय याचं काय देणं घेणं नाही. हे असे हे कार्यकर्ते नेते हे ह्या लोकांमध्ये भरलेले आहेत. आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सानिध्यामध्ये उद्धव ठाकरे आले नाही, त्यांना आणलं गेलं. उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं गेलं काकाकडनं. कारण काय, याची सुरुवात झाली होती दोन हजार चौदा मध्ये. चौदा मध्ये भाजपला बिनशर्त पाठिंबा देऊन शरद पवारांनी दाखवून दिलं होतं की मला या युतीमधील यांचे जे बार्गेनिंग पॉवर आहे ते कमी करायचे ठाकरेंची, म्हणजे गरज नसताना काही भाजपला त्यावेळेस सपोर्ट हा काकांनी दिला होता. त्यावेळेस ठाकरेला कळायला पाहिजे होतं की आपल्या काहीतरी ही कांड करणार आहे म्हणून आपल्याला हे भाजपला पाठीमागून पाठिंबा देत आहे. म्हणजे बघा, तिकडे एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एक म्हण चालली होती इलेक्शनच्या काळामध्ये, जिकडं म्हातारं फिरतं या तिकडं सगळं वारच फिरतं या, मग ते असं काम आहे म्हाताऱ्याचं. मग त्यावेळेस कळलं पाहिजे होतं काकाला, काकाच्या पुतण्याला, पण या गोष्टी नाही कळल्या. आणि याचा यांना अनुभव आला दोन हजार एकोणीस मध्ये. त्यांचं असं छाती फुटून बाहेर येते की काय असं वाटलं होतं, एवढा आनंद, एवढी अशी स्फूर्ती, म्हणजे म्हणजे जगातला सगळ्यात आमच्याकरता मोठा व्यक्तीच म्हणजे काका. कारण कसं कमी लोकांमध्ये मुख्यमंत्री झाला पाहिजे, कमी आमदार असताना, हे काकाकडून शिकावं असं उद्धव साहेब बोलायचे. मग त्यावेळेस यांना थोडंसं असं हे वाटायचं, यांचं आतनं कळी खुलायची, गुद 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 वाटायचं आतून. पण ज्या वेळेस यांचंच कांड हळूहळू हळूहळू होऊ लागलं त्यावेळेस यांच्या डोळ्यावरचा तो चांगला चष्मा काकाविषयीचा गळून पडला खळखळ असा. आणि काय झालं आता, शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला होता दिल्लीमध्ये. मग त्यावेळेस हे यांच्या असं बोर्डाखाली आग लागली होती, चारशे वीसचा झटका भेटला आणि परत टीका काकावरती. म्हणजे आपण जाऊन दालनात भेटलो देवाभाऊला, गुच्छ दिले, भेटी घेतल्या, आपल्या पेंग्विनना वाचवण्याचा प्रयत्न केला, हे सगळं काही फेर होतं. पण काकांनी जाऊन तिथं शिंदेची भेट स्वागत केलं, हे त्यांना रुजलं नाही. पण मित्रांनो, या ठिकाणी प्रकार हा नाही येत, प्रकार हा होता, आम्ही युबीटी वाले आहोत, आम्ही काही करू शकतो, काकांनी असं काय करायला नकोय. म्हणजे ह्या तिन्ही पक्षामध्ये संभाषणाचा अभाव आणि आपण कुठं चुकतोय, आपण कुठं गंडतोय, आपण कुणाला गंडवतोय हे ह्यांना कळतच नाही. अहो, कुठलीही इलेक्शन न लढता, कुठलीही विजय न मिळवता जो व्यक्ती खासदार होतो संजय राऊत, आणि ते परत ज्ञान हेपलत बसतो, लोकांना सांगत बसतो. म्हणजे फक्त राज्यसभेवरती जाऊन निवडणूक न लढवता फक्त आयता खासदार आहे तो, आणि आयता खासदार असं ज्ञान लोकांना पाजवतो, हेच दुर्दैव आहे युबीटीचं. आणि नेमकं उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणायची की राऊतांची शिवसेना म्हणायची, हा एक मोठा इथं प्रश्न पडतो. आणि काँग्रेसची भूमिका, काँग्रेसची भूमिका अशी आहे ना तळ्यात ना मळ्यात. कारण यामध्ये नेतृत्व कुणाचं उभा करावं हाच मोठा इथं प्रश्न पडतो काँग्रेसला. आता काँग्रेसचा नेता कुठला, नेता म्हणून चेहरा कुणाचा पुढे घ्यावा हाच मोठा प्रश्न आहे. पृथ्वी बाबा, नाना पटोले, वडेट्टीवार आणि संगमनेरचे थोरात हे तीन चार चेहरे आहेत. पण ह्या तीन चार चेहऱ्याचं नेतृत्व कोणाकडे आहे, या तिघांमधला कोणी कुठला फ्रंटचा कोणी आहे यावर त्यांचे वाद सारखे. ज्यावेळेस मुख्यमंत्री पदावरून गोष्टी चिघळल्या गेल्या यांच्या, कारण बघा निवडणुका दूर होत्या, इलेक्शनची प्लॅनिंग झाली नाही, कुठल्या घोषणा नाहीत, म्हणजे काहीच नाही, कुठलं काहीच नाही, फक्त लोकसभा आपण मारली आहे, लोक पडेपर्यंत आपण जे सद्भावना असेल, सहानुभूती असेल ती पसरवली होती, ती आपल्याला मिळाली आहे. पण त्यावेळेस पण काही नवीन बघा, कुणाला पण एक नवीन बायको असेल, नवीन फोन, नवीन नवीन जरा अप्रूप वाटतो माणसाला, कारण तो नवीन असतो. मग असेच लोकांना वाटलं होतं की माझ्याकडे बघून नाही काहीतरी चांगले लोक आहेत हे, म्हणून त्यांना लोकसभेला चांगले मत भेटले, त्यामध्ये मराठा आरक्षण अशा काही गोष्टी असतील. मग त्या ठिकाणी मित्रांनो जेवढं मोठं यश मिळालं त्यावेळेस हे आपले आकलेचे तारे तोडू लागले. त्या यशाला हरवळून जाऊन हे पूर्णपणे भांबावून लोक गेले. आणि आता यांना राजकीय आपलं अस्तित्व हे कायम असणार आहे आणि आपल्याला कुणीच हरवू शकणार नाही. विधानसभा आपलीच आहे आणि जसे आपल्याला लोकसभेला जास्तीत जास्त सीट मिळाले असेच आपली अवस्था ही विधानसभेला असणार आहे. म्हणून यांच्यामध्ये एक रस्सीखेच चालू झाली, ते म्हणजे मुख्यमंत्री पदावरून. ठीक आहे, यातली भांडणं चालू झाली परत तेच भांडणं, आमचा मुख्यमंत्री पाहिजे किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हाय तो आहे तो आहे, त्यातलं सगळं काही खेळायचा चालला होता. पण नेमकं एक प्रश्न यांना परत पडला की अरे आपली MahaVikas Aghadi आहे, त्यांना बघा ह्या लोकांना नाही का वारंवार विसरतात लोक, हे यांना आठवण राहत नाही आपण कोण आहोत ते, त्यांना दाखवावं त्यांना की आपण कोण आहेत. हे नेहमी गजनी म्हणतात, गजनी कामं करतात पण ह्यांना कळत नाही आपण कोण आहे, म्हणजे ह्यांची भूमिका काय ह्यांनाच कळत नाही. कधी हे हिंदुत्व पकडतात, कधी त्याला लाताडतात, कधी यांना जवळ करतात, कधी यांना जवळ करतात, कधी हा मुद्दा पकडतात, कधी तो मुद्दा सोडतात. म्हणजे ज्यांना या लोकांना जसं सोयीचं राजकारण वाटतंय ते सोयीचं राजकारण हे करायचा प्रयत्न करतात. कसं, कधी ह्यांना सावरकर चुकीचा वाटतो, कधी सावरकर जवळचा वाटतो, कधी त्यांना द्वेष करायचा, कधी जवळ घ्यायचा, जवळ सुषमा अक्काला घेतलं ते कधी देवी बसते देवी उठली बोलते, कधी रामावर टीका करते, ते आता त्याचे गुणगान गाऊ लागते. हे असे काही लोक आजूबाजूला बसून नेमकी यांची महाराष्ट्राची हास्य जत्रा चालवली आहे.
आणि हे जत्रा फक्त लोक कॉमेडी बघून, कॉमेडी म्हणून बघतात, त्याला कोणी सिरियस घेत नाही. असं ह्या तिघात झालेलं आहे. ह्या तिघांना कोणी महाराष्ट्रामध्ये सिरियस घेतच नाही. कारण काय, यांचं उरलं काय, हे दोघे आपला पक्ष वाचवू शकले नाही, आपले हे माणसाजवळ आणू शकले नाही. कुणीतरी बोललं की ऑपरेशन टायगर चालू आहे, परत ह्यांनी ऑपरेशन काढलं, ऑपरेशन सेव्ह टायगर. <laughs> काय लावलंय ते, काय लपंडाव चालू आहे काय राजकारणामधला? आपल्या जवळचे कार्यकर्ते नेते आपल्याला सोडून जातात, याचा अर्थ तुम्ही नेतृत्व म्हणून शून्य आहात. सिंपल गोष्ट आहे. तुमच्यामध्ये ती संघटन कौशल्य नाही, तुमच्यामध्ये नेतृत्वाचा गुण नाही, त्यामुळे तुम्हाला लोक नाकारतात आणि त्यावेळेस तुम्ही सोडून जाताय. तुमच्या सोबत काही दिवस एखादा व्यक्ती राहू शकत तर राहायचा कटाळा येतो तुमचं. कारण काय, तुम्ही एक नवख्या महिला आणता, त्यांना तुम्ही डायरेक्ट खासदार बनवतात आणि जो प्रश्न ज्यावेळेस येतो तो म्हणजे निष्ठावंत नेत्यांचा, तुम्ही त्यांना लाथाडतात, मग त्यावेळेस तुमच्यासोबत राहणार कोण? बघा, यामध्ये ईडी सीबीआयचा रोलच नाही, फक्त एकच रोल आहे तो अपमानाचा. हे लोक त्यांचा अपमान करणार, अपमानास्पद त्यांना वागणूक देणार. मग त्यावेळेस बघा, आता काल परवाचा एक मुद्दा उचललाय राऊतने, ते म्हणजे मुख्यमंत्री म्हणून आमची तयारी होती शिंदेंना पाठिंबा द्यायची, पण शरद पवारांनी नाही म्हणून सांगितलं. कारण काय, कारण सांगितलं की एकनाथ शिंदे हे तरुण आहेत किंवा त्यांना अनुभव नाही. आता तुमच्याच पेंगविनना किती मोठा अनुभव होता आमदारकीचा आणि मंत्रिपदाचा, जेव्हा बाप मुख्यमंत्री आणि मुलगा मंत्री, मग त्यावेळेस कोणाला अनुभव होता? म्हणजे अशा शंभर गोष्टी, लहान लहान गोष्टी आहेत. त्यांना असं वाटतं की जे ऐकतात ते मूर्खच आहेत, त्यांना कळतच नाही काय. म्हणजे आता यांच्याकडे महाराष्ट्रात कुठं चेहरा असा यांचा राहिला नाही आघाडीचा, की आमच्याकडे हा चेहरा आहे, पण आमचे आता हे वचन आहे, मेरी वच मेरा वचन ही शासन, यांच्याकडे म्हणायला हे तोंडच उरलं नाही मित्रांनो. आता कुठले म्हणजे समजून घ्या, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून चार ते पाच टर्म यांना नवीन चेहराच भेटणार नाही आणि यांची अवस्था गळती गळती लागून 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 फक्त हे घरापुरतीच पक्ष राहतील, त्या चार पाच चार पाच नेते राहतील आणि ते त्यांचा जो दर्जा आहे पक्षाचा तो सुद्धा राहील की नाही असा एक मोठा प्रश्न पडतोय. म्हणून यांचा पक्ष उरणारच नाही. मग यांना म्हणून तर आपण म्हणलं होतं की ह्या सगळ्या आघाडीच्या पक्षांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्याकडे नेतेच राहिले नाही तर पक्ष राहणार आहे कुठं? आणि नेते नसतील तर कार्यकर्ते राहणार कसं? कारण पक्षाला कुठली दिशा आणि दशा काहीच उरली नाही, नेतृत्व नाही, निष्ठावंतही उरले नाहीत, कारण त्यामध्ये निष्ठाच नाही तर वंत कुठले उरणार? हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय हिंद.